हाय एव्हरीवन, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या ब्लॉगची सुरुवात झाली आहे, दुपार झालेली आहे. दुपार म्हणण्यापेक्षा म्हणजे सकाळची जी सगळी कामं आवरून होतात ना, ती सगळी झालेली आहे. आणि तुमच्यासोबत मस्त अशी एक आनंदाची गोष्ट पण शेअर करायची आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. हळूहळू तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर करणारच आहे. पण त्याआधी ना इकडे जसा आंब्याचा सीझन चालू झालेला आहे तसा आमच्याकडे फक्त ते उठल्यापासून तर झोपेपर्यंत मम्मा एक आंबा देना, मम्मा एक आंबा देना असं चालू असतं. आणि हे दुसरं तिसरं कोणी नाही तर हे माझं छोटं पिल्लू शिवांश, त्याला सतत हा मँगो खायला खूप आवडतो. आणि थोडं जास्त नाही पण एक आंबा तो थोडा वेळ झाला की मागत असतो. आणि त्यासाठी ना आंबा मुलांना गरम पडू नये म्हणून ना मी ते खूप वेळासाठी ना पाण्यामध्ये घालून ठेवते आणि त्यानंतरच त्याला मँगो खायला देत असते. सो बघू शकतो इथे मस्त असा मँगो खायला बसला. आणि त्याच्या सोबतीला आज मलाही मोह आवरला नाही, त्यामुळे मीही बसले, कारण की आता उपवास करू पण जेवण झालेलं आहे, अक्षय तृतीया झालेली आहे आणि त्यानंतर आता मीही आंबा खाऊ शकते. तर बघू शकताना मस्त असं तोंड भरलंय. खूप लहान होता ना त्यावेळेस पण तो असेच आंबे खायचा आणि खूप मजा यायची त्याला बघायला.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे 1 मे आणि महाराष्ट्र दिन आहे. महाराष्ट्र दिनाच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर 1 मेला आपल्या सगळीकडेच रिझल्ट असतो. आता स्टेट बोर्डचे जे असतील त्यांचा रिझल्ट आज असेल, तर माझा मुलगा, मोठा जो मुलगा आहे अन्वित, त्याचाही आज रिझल्ट आहे. आणि खूप आनंदाची गोष्ट आहे की तो त्याच्या क्लासमध्ये सेकंड आलेला आहे. सो कॉंग्रॅच्युलेशन्स त्याला आपल्या कमेंट्समध्ये तुम्ही करून द्या. आणि त्याचबरोबर ना आपला मुलगा जेव्हा अशी काही प्रगती करतो ना त्यावेळेस आपल्याला खूप आनंद होतो आणि आईवडिलांना सगळ्यात जास्त आनंद झालेला असतो. सो चला तुमच्यासोबत ही आनंदाची गोष्ट शेअर करायची होती. आणि त्याचबरोबर आज म्हटलं काहीतरी गोड पण बनवूया. तो गेलेला आहे मामाच्या घरी, तो नाही तर त्याच्या खुशीमध्ये आम्हीच खाणार असंही त्याला तिकडे त्याची मजाच आहे. पण आपण पण काहीतरी मजा करूया, गोडधोड करूया म्हणून आज बनवत आहे मुगाच्या डाळीचा हलवा, शिरा, काय काय म्हणतात तुम्ही म्हणू शकतात. आणि recipe तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता सगळा व्हिडिओ संपूर्ण बघा. चला.
तर तुम्हाला आनंदाची गोष्ट समजलीच असेल आणि प्रत्येक आई-वडिलांसाठी ना ही आनंदाची गोष्ट आणि अभिमानाची गोष्ट असते की आपला मुलगा म्हणजे जर स्कूलमध्ये असो किंवा कुठल्याही ॲक्टिव्हिटीजमध्ये तो छान त्याची प्रगती करत असेल ना, तर त्याच्या प्रगतीचा आनंद हा आपल्या आईवडिलांना नक्कीच होत असतो. आणि खूप छान गोष्ट आहे की हळूहळू आपले मुलं मोठे होत आहे, त्याबरोबरच प्रगती करत आहे आणि आपण ज्या ज्या गोष्टी त्यांना देतोय त्या त्या गोष्टी ते व्यवस्थित पार पाडतात ना, हा सगळ्यात मोठा आनंद आपल्या आईवडिलांना असतो. सो आता इथे जेवणाची तयारी करायला घेतलेली आहे आणि आज जेवणामध्ये बनवायची होती कढी, भात, चपाती आणि मटकीची भाजी. तर असा साधासा प्लॅन होता, पण गोडाचं पण बनवायचं होतं. तर तो तुम्हाला जसं मी सांगितलं मुगाच्या डाळीचा शिरा, आणि तो खूप दिवसापासून ना माझी इच्छा होती की मी एकदा तो घरी बनवून बघावा. सो बऱ्यापैकी सेम झालेला आहे, फक्त त्यामध्ये माझ्याकडे खवा नव्हता आणि खवा असता तर अप्रतिम अजूनच टेस्ट आली असती. recipe पुढे तुमच्यासोबत डिटेल शेअर करते. आणि या कपड्यामध्ये कोथिंबीर बघू शकतात, बऱ्याच दिवसापासून तुमच्यासोबत शेअर केली आहे, जशीची तशी आहे, अजिबात खराब होत नाही. त्यामुळे ना उन्हाळ्यामध्ये जर भाजीपाला व्यवस्थित ठेवायचा असेल ना तर तुम्ही अशा कपड्यांचा वापर करू शकतात. सो भाजी बनवता बनवता काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्याच आहे. मी मागच्या वेळी आत्ता म्हणजे 2 ते 3 दिवसापूर्वीचा जो व्लॉग टाकलेला होता त्यामध्ये दोन्ही टेरेस असं बोलले होते. दोन्ही टेरेस म्हणजे त्यावरती मी कपडे वाळत घालते, मोठे वगैरे ब्लँकेट्स काही जे असेल ते. तर दोन्ही टेरेस म्हणजे जसं की रो हाऊस आहे, एका लाईनमध्ये 8 रो हाऊस आहे. तर कडे आमचा आहे 7 नंबरचा आणि शेजारी 8 नंबरचा आहे. शेजारच्या घरामध्ये व्यापारी राहतात, त्यांचं जास्त येणं जाणं नसतं आणि त्यामुळे मग मी माझं ज्यावेळेस टेरेस स्वच्छ करते त्यावेळेस तेही पूर्ण क्लीन करते, कारण की तिथेही आम्हाला कपडे वगैरे वाळत घालावे लागतात, कारण की ॲट अ टाईम जर जास्त कपडे वगैरे वॉश केले तर. त्यामुळे दोन्ही टेरेसचा अर्थ असा की शेजारच्यांचं पण आणि आपलं पण, आणि स्वच्छता ठेवली तर ते कधीतरी आपल्यालाही उपयोगात येतं. आणि असंही ना मोकळा असल्यामुळे ना मग दोन्ही गच्च्या मी टेरेस जे आहेत ना ते व्यवस्थित क्लीन करून घेते. तर दोन्ही टेरेस म्हणजे एक आपलं आणि एक शेजारचं असं. सो चला आता इकडे कांदा टोमॅटो सगळं काही झालेलं आहे आणि कुकरमध्ये झटपट बनवायची होती आणि मटकी ना कुकरमध्ये खूप छान पद्धतीने पटकन होत असते. आणि आणि ऐका ना, तुमच्यासोबत अजून एक गोष्ट शेअर करायची होती की आज जसं मी तुम्हाला सांगितलं आज रिझल्ट होता आणि सगळ्यांचेच रिझल्ट असतात. आता माझा मुलगा आहे थर्डला, खूप लहान आहे, पण त्याचा रिझल्ट घ्यायला गेल्यानंतर मिस्टरच गेले होते, मी नव्हते गेले. तर त्यांच्या जरी तो सेकंड आला ना तरी टीचर असं बोलत होत्या की तुम्ही त्याला घरी जाऊन विचारू नका की काय चुकलं का फर्स्ट नाही आला वगैरे, अशा गोष्टी आहेत ना. आणि ते खूप प्रेमाने त्या सांगत होत्या की तुमचा मुलगा परफेक्ट आहे आणि काहीही कमी नाही. आपलं असं असतं ना, म्हणजे आता आम्ही विचारू किंवा ना विचारू ती गोष्ट वेगळी, पण टीचरांनी सांगितली ती गोष्ट मला खूप छान वाटली. ते सांगत होते का टीचर असं असं बोलल्या आणि ती गोष्ट खूप महत्त्वाची होती की तुमच्या मुलाला त्यांनी काय कमवलंय त्याचा त्याला आनंद आणि त्याला एनकरेज तुम्ही करा किंवा याच्यापेक्षाही तो चांगलं कसं करू शकला असता तर ते त्याला न सांगता किंवा त्याच्यातल्या त्या चुका न काढता त्या दिवसासाठी तरी त्याला आनंद घेऊ द्या त्या गोष्टीचा. आणि हळूवारपणे पुढे आपण हळूहळू त्याला त्या गोष्टी समजवू शकतो. पण तुम्ही लगेच घरी जाऊन तुझं काय चुकलं असेल किंवा तू कशात कमी पडला की जेणेकरून तू सेकंड आला, तू फर्स्ट नाही आला, तर असं होतं की मुलगा परफेक्ट आहे, तो गोष्टी व्यवस्थित सगळ्या करतोय आणि अजिबात काळजी करायची गरज नाही आहे. असं ज्यावेळेस आपल्याला त्यांचे टीचर्स वगैरे सांगतात ना त्यावेळेस खूप छान वाटतं. आणि तुम्हीही तुमच्या मुलांकडे असं लक्ष द्या, पण प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना मागे खेचायचं किंवा हे का नाही केलं किंवा तू असं का केलं, फर्स्ट का नाही आला किंवा त्यांच्यावरती अजिबात प्रेशर्स आणू नका. आणि बघू शकतात आता मोठा दादा गेलाय म्हटल्यावरती छोटा हा असा एकटाच खेळतो आणि मग त्याच्याकडे मला सतत मधल्या वेळेमध्ये ना लक्ष द्यावं लागतं, कारण की तो एकटा आहे. येणार आहे तो थोड्या दिवसामध्ये आणि मग पुन्हा दोघं भावंड मस्त असे एकटे खेळतील. कारण की ना जसं एकदा की स्कूल चालू झालं की मुलांचं जाणं येणं होत नाही, त्यामुळे म्हटलं चला तुला सुट्टी आहे तर तोपर्यंत तू जाऊ. आणि काही कारणामुळे मला जाता येणार नव्हतं, म्हणून मग माझ्यामुळे उगाच त्याचीही सुट्टी वेस्ट नको जायला, त्यामुळे मी त्याला आधीच पाठवून दिलेलं होतं. आणि त्यानंतर आता घेते मग डाळीचा हलवा बनवायला. डाळ मस्त अशी भिजवून घेतलेली होती 1 तासासाठी. एक वाटी जर मुगाची डाळ घेतली तर एक वाटी त्याला साजूक तूप लागतं, अंदाजेच घेऊ शकतात. तर तूप घातलेलं आहे. डाळ छान मिक्सरला पाणी न घालता छान वाटून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर ना तूप छान जर परतवल्यानंतर त्यामध्ये थोडंसं 1 ते 2 चमचा रवा घालायचा, म्हणजे छान असा दाणेदार हलवा असा आपला रेडी होतो. छान टेस्ट येते. आणि खवा असेल तर तुम्ही नक्की घाला, माझ्याकडे नव्हता त्यामुळे थोडंसं गडबड झालेली आहे. गडबड म्हणजे म्हणण्यापेक्षा खूप छान झाला आहे, पण जी आपली बाहेर खातो ती टेस्ट असते ना त्यापेक्षा थोडीशी वेगळी लागते, म्हणून म्हटलं खवा असेल तर खवा नक्की तुम्ही या ठिकाणी ट्राय करा. चला तर आता थोडंसं नवीन रेसिपीज ट्राय करायला मला खूप आवडतात आणि त्या जर सक्सेसफुल झाल्या ना तर त्याचा आनंद खूप जास्त असतो. आणि ही recipe सक्सेस झाली, पण मला हवी तशी नव्हती, त्यामुळे म्हटलं तुम्हाला जे आहे ते खरं गोष्ट सांगितलेली कधीही योग्य, कारण की आपण ज्या गोष्टी शेअर करतो आपल्याला जर बरेच जण फॉलो करत असेल तर आपल्यामुळे त्यांच्याही गोष्टी चुकायला नको. तर तुम्ही नक्की खवा असेल तरच हा हलवा बनवायला घ्या, अन्यथा नाही बनवला तरी चालेल. आणि माझंही असंच झालेलं आहे, पण नेक्स्ट टाइम ज्यावेळेस खवा आणेल त्यावेळेस. पण आता जे बनवलं इतकं चांगलं चांगलं घरचं साजूक तूप वगैरे सगळं घातलं तर ते मी अजिबात वेस्ट जाऊ देणार नाही. बघू शकता तुपामध्ये आता ही मुगाची डाळ घातली आणि छान असं तूप सुटेपर्यंत मस्त असं परतवून घ्यायचं आहे. आणि खूप आरामात आणि निवांत ही गोष्ट करू शकतो आपण, आणि वेळ असेल तेव्हाच या अशा गोष्टी करायला घ्यायच्या. छान असं परतवल्यानंतर ना त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स पण घातले, जेणेकरून तेही छान परतवले जातील. बघू शकतात मस्त असं तुम्हाला टेक्स्चर दिसत आहे. खूप छान तुपामध्ये भाजलं आहे आणि तूप सुटलं नाही असं तुम्ही म्हणतात, पण भरपूर असं तूप त्यामध्ये आहे. त्यानंतर वेलची पावडर पण घातलेली आहे आणि पुन्हा एकदा छान परतवून घेते. बाजूला दूध उकळवायला ठेवलं. आपल्याला यामध्ये दूध आणि नंतर साखर पण घालायची आहे. प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक जण ही जो आहे तो वेगळ्या पद्धतीने करतो. तर मी जी बनवते ती वेगळ्या भिजवलेल्या डाळीचा आहे. बरेच लोक जे बनवतात ते मुगाची डाळ भाजून त्याची पावडर करून आणि त्यानंतर देखील तो बनवला जातो. आणि त्याचबरोबर आता मी जसं दूध आणि नंतर वरतून साखर घालणार आहे, जसं आपण नॉर्मल शिरा बनवतो तर बरेच लोक या ठिकाणी वेगळा साखरेचा पाक बनवतात आणि त्यामध्ये देखील जे आहे मूग डाळीचा जे आपण हलवा तो शिजवला जातो. तर प्रत्येक पद्धत जरी वेगळी असली तरी टेस्टी खाण्यासाठी किंवा मस्तच असते. सो आपला जरी खवा नसला तरी शिरा एकदम मस्त झालेला आहे, कारण की आपण त्यामध्ये वेलची पूड, ड्राय फ्रूट्स आणि इतकं सुंदर अशी भरपूर असं तूप, साखर सगळं काही घातलेलं आहे, त्यामुळे तो मस्त आणि खूप छान झालेला आहे. आणि मस्त दिसायलाही तितकाच सुरेख. 2 ते 3 मिनिटासाठी छान वाफ देते, म्हणजे मस्त असा शिजेल. आणि तुम्ही आता बघू शकता छान असं तूप सुटलेलं होतं, जे बघू शकता. जर तुम्ही इतक्या वेळ म्हणत होता तूप दिसत नाहीये, तर ते तूप खूप सुंदर आता बाजूने सुटलेलं आहे. आणि आपण हा ज्यावेळेस नाही म्हणजे थोडासा थंड झाल्यानंतर पुन्हा ज्यावेळेस गरम करू ना त्यावेळेस तो पुन्हा तसाच छान असा तूप सुटतं त्याला. तर खूप मस्त असा हा यमी शिरा झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. फक्त माझी एक रिक्वेस्ट आहे की खवा नक्की त्यामध्ये ॲड करा, म्हणजे सेम आपण हॉटेलमध्ये किंवा लग्नकार्यामध्ये खातो सेम तशीच टेस्ट येणार आहे. आणि हा आज असं मस्त असं जेवण बनवलेलं होतं. त्यानंतर कढी पण बनवलेली होती. सो असा काही आजचा दिवस गेला. व्हिडिओ छोटा होता पण तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. आणि बघू शकतात संध्याकाळी मस्त असा चंद्र निघालेला आहे.
आणते ना रे.
आणि मग शिवांशसोबत जरा लुपाछुपी खेळायला आम्ही आलेलो होतो बाहेर. सो चला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज.